नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. गेल्या 2 ते 3 दिवसापासून हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाने बॅटिंग सुरू केलेली आहे आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला तर ठिकठिकाणी नद्यांना पूर येण्याचं प्रमाण अधिक वाढल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ठाणे असू द्यात किंवा मुंबई कर्जत असू द्यात, या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि आपण बघितलं तर कर्जत तालुक्यात देखील जोरदार पाऊस सुरू आहे आणि बदलापूरमध्ये देखील जोरदार पाऊस आहे आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला तर बदलापूर उल्हास नदीवर मोठ्या प्रमाणात पाणी पातळी सध्या वाढ झाल्याची आपल्याला दिसून येत आहे. सध्या आपण बघू शकतो, उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये वाढ झालेली आहे आणि जे खेळणी उल्हास नदीची आहेत ती देखील पाण्याखाली या ठिकाणी गेले गेले असल्याचं आपल्याला दिसून येते. गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती. मागच्या महिन्यात अवकाळी पाऊस पडला होता आणि तेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु दरवर्षीप्रमाणे 25-26 जुलै आला की अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस होतो आणि नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होते. अजून तरी तसा धोका बदलापूर शहराला नसला तरी पाणी पातळीत सध्या काही अंशी प्रमाणात वाढ झालेली आहे. सध्या तरी पावसाने विश्रांती घेतली असली तरी मोठ्या प्रमाणात 2 ते 3 दिवसापासून पाऊस पडला, रात्री देखील पाऊस पडला आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला तर आता पाण्यामध्ये वाढ होत आहे. अनेक नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अनेक नागरिक या ठिकाणी आता पावसाचं पाणी बघण्यासाठी या ठिकाणी नदीवर आलेले आहेत. अनेक नागरिक या ठिकाणी, कारण आजूबाजूच्या परिसरात देखील मोठ्या प्रमाणात रहदारी असल्यामुळे त्यांच्या घरात कुठेतरी पाणी जाण्याची शक्यता आहे आणि तीच भीती नागरिकांना असते. म्हणून दरवर्षी नदीवर देखील मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात नागरिक पाण्याचा अंदाज घेण्यासाठी. सध्या तरी पावसाने विश्रांती घेतलेली आहे, परंतु नदीबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन राजेंद्र पाटीलसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.